हां, हे बघा, आपल्या बाटलीला आलं बघा. आता हा पण एक्सपर्ट आहे, समर्थ बोलतो बोयटा काढण्यात, म्हणून आपण त्याला बॉटल दिली आहे. बघा, जबरदस्त काढलाय बोरा.
धीरे धीरे धीरे, गिरेगा नहीं.
धीरे खेच, धीरे खेच. रुक रुक, पिशवी देता, रुक तेरे को.
बाल्टी में पानी जाएगा रे.
ये साईज याला काढली नाही.
हा बघा, समर्थने परत काढलाय बघा मोठा. हा बघा, ही बघा साईज, ही एक नंबर साईज.
समर
हो हो हो, चिल लग रहा है, चिल. बघा, हा बघा, मला कशाला काढलात, मला कशाला काढलात असं बोलतोय. हा बघा, सोडून द्या मला, सोडून द्या मला, कसा बोलतोय बघा. <laughs> एक नंबर, एक नंबर. चला.
घूमने आया बस.